मित्रांनो नमस्कार, मी vijay chormare, दिनमान मराठी या चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्राच्या vidhansabha निवडणुकीचे निकाल जाहीर झालेले आहेत आणि भारतीय जनता पक्ष, शिवसेना एकनाथ शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गट यांच्या महायुतीचं सरकार प्रचंड बहुमतानं सत्तेवर येत आहे. म्हणजे ज्या पद्धतीनं निकालाचे आकडे समोर आलेले आहेत ते बघितल्यानंतर निवडून आलेल्या महायुतीच्या नेत्यांना सुद्धा त्यावर विश्वास बसत नाही की महाराष्ट्रातल्या जनतेनं इतके प्रचंड मतं आपल्याला कशी काय दिली किंवा इतक्या प्रचंड संख्येनं आपले आमदार निवडून कसे काय आले. कारण ज्या अटीतटीनं महाराष्ट्रातली निवडणूक लढली गेली होती, लढवली गेलेली होती, महाविकास आघाडीच्या नेत्यांना, sharad pawar यांच्या सभांना, उद्धव ठाकरे यांच्या सभांना ज्या पद्धतीनं प्रतिसाद मिळत होता तो प्रतिसाद बघितल्यानंतर ही निवडणूक अटीतटीची होईल असंच मानलं जात होतं. महाविकास आघाडी आपण सत्तेवर येणार असा दावा करत होती, पण हे सगळे दावे खोडून काढत महायुतीचे नेते सुद्धा महायुतीला एकशे साठ पर्यंत जागा मिळतील आणि स्पष्ट बहुमतानं mahayuti सत्तेवर येईल असं म्हणत होती. exit poll चे जे आकडे आपल्या समोर आले होते त्या exit poll चे बहुतेक आकडे सुद्धा असंच सांगत होते. काही exit poll सुद्धा महाविकास आघाडीकडे कौल देत होते. अशा परिस्थितीत दोनशे एकतीस जागा, दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे एकतीस जागा महायुतीला मिळणं यावर विरोधकांचा विश्वास बसतच नाही. महाराष्ट्रातल्या धर्मनिरपेक्ष लोकशाही मान मानणाऱ्या लोकांचा विश्वास बसणं कठीणच आहे, पण जे लोक निवडून आलेले आहेत, जे लोक सत्तेवर येणार आहेत त्या लोकांचा सुद्धा यावर विश्वास बसणं कठीण आहे. म्हणजे महाराष्ट्र अशा पद्धतीनं कौल कसा काय देऊ शकतो असा प्रश्न प्रत्येकाच्या अनेकांच्या मनात उपस्थित झालेला आहे. म्हणजे mahayuti सत्तेवर आली याबद्दल कुणाचा आक्षेप असण्याचं कारण नाही. लोकशाही मार्गानं कुठलाही पक्ष, कुठलीही आघाडी सत्तेवर आली तर त्याबद्दल काही आक्षेप घेण्याचं कारण नाही. परंतु लोकशाही मार्गानं सत्तेवर येताना ज्यावेळी अशा प्रकारचे आकडे समोर येतात तेव्हा हे सगळं काही सरळ गणित आहे यावर विश्वास बसणं कठीण आहे. म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे प्रमुख पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी एका शब्दात जे या निकालाचं वर्णन केलेलं आहे की अविश्वसनीय आणि अनाकलनीय. खरोखर या सगळ्याचं आकलन होणंच कठीण आहे. म्हणजे वरवर विश्लेषण करायचं झालं तर सरळ सरळ सांगता येते या निकालाच्या संदर्भात की लोकसभा निवडणुकीनंतर महायुतीच्या सरकारनं ज्या पद्धतीनं अनेक योजना आणल्या, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली आणि या योजनेच्या मार्फत दोन कोटी तीस लाख महिलांच्या खात्यात थेट पैसे ट्रान्सफर केले योजनेचे. त्यामुळं या सगळ्या महिला मतदारांनी महायुतीला मतदान केलं आणि त्यामुळं त्याचा सगळा प्रचंड या बहुमतामध्ये या महिलांच्या मतांचा वाटा आहे. आपल्याला माहित आहे महाराष्ट्रात महिला स्वतंत्रपणे विचार करतात का विचार करतात त्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही, पण तरी सुद्धा आपण जर बहुतांश ग्रामीण भागात बघितलं तर मतदानाचा निर्णय हा कुटुंबातली एकटी व्यक्ती शक्यतो घेत नाही. कुटुंबात एकत्रित निर्णय घेतला जातो आणि कुटुंबाच्या निर्णयाच्या पलीकडे जाऊन महिला अशा पद्धतीने काय बंडखोर निर्णय घेतील असं सरसकट होऊ शकत नाही. काही प्रमाणात होऊ शकतं. महिला स्वतंत्रपणे विचार करू शकतात, स्वतंत्रपणे निर्णय घेऊ शकतात आणि स्वतंत्रपणे कुणाला मत द्यायचं हे ठरवू शकतात. त्या पद्धतीनं अनेक महिलांनी महायुतीला केवळ या लाडक्या बहीण योजनेचे पैसे मिळाले म्हणून मतं दिली असणं आपण नाकारू शकत नाही, पण इतक्या पद्धतीनं सरसकट अशी मतं दिली गेली आणि इतक्या प्रचंड बहुमतानं म्हणजे भारतीय जनता पक्षाला आतापर्यंतच्या त्यांच्या इतिहासातली सर्वाधिक जागा एकशे तेहतीस जागा भारतीय जनता पक्षाला मिळालेल्या आहेत. म्हणजे दोन हजार चौदा साली ज्यावेळी नरेंद्र मोदी यांची देशभरात प्रचंड मोठी लाट होती, केंद्रात भारतीय जनता पक्षानं स्वबळावर सत्ता मिळवलेली होती, त्यानंतर त्या सगळ्या केंद्रातल्या निवडणुकीच्या प्रभा प्रभावाखाली नरेंद्र मोदी यांचं प्रचंड सगळीकडे वातावरण असल्याच्या काळात स्वबळावर लढलेल्या भारतीय जनता पक्षाला एकशे बावीस जागा मिळाल्या होत्या. त्यानंतर पुढच्या निवडणुकीत दोन हजार एकोणीसच्या त्याच्या पुढे जाण्याचा भारतीय जनता पक्षाचा प्रयत्न होता. एकशे पस्तीस पर्यंत चाळीस पर्यंत जागा मिळाल्या तर स्वबळावर सत्ता स्थापन करता येईल असे भारतीय जनता पक्षाचे आडाखे होते. पण तरी सुद्धा त्यांना त्यावेळी एकशे पाच वर रोखण्यात विरोधकांना यश आलेलं होतं. आणि त्यानंतर आपल्याला माहिती आहे की महाविकास आघाडीचं जे काही राजकारण उभं राहिलं आणि त्याचीच परिणिती पुढं राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या दोन पक्षाच्या फुटीमध्ये झाली, म्हणजे हे पक्ष फोडण्यामध्ये झाली. खरं तर vidhansabha निवडणुकीमध्ये खरी शिवसेना कुठली आणि नकली शिवसेना कुठली, खरी राष्ट्रवादी कुठली, नकली राष्ट्रवादी कुठली याचा फैसला होईल असं म्हटलं होतं. जर आपण vidhansabha निवडणुकीचे निकाल ग्राह्य मानले तर eknath shinde यांची शिवसेनाच खरी शिवसेना आहे, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे पुत्र उद्धव ठाकरे यांची शिवसेना नकली आहे असं म्हणावं लागतं. ज्या sharad pawar यांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली त्या शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस नकली आहे असं म्हणावं लागतं आणि त्या राष्ट्रवादी काँग्रेसमधून फुटून गेलेल्या ajit pawar यांची राष्ट्रवादी काँग्रेस खरी आहे असं म्हणावं लागतं.
खरं तर जर निकाल बघितला तर तसंच म्हणावं लागेल. आणि मला वाटतं या संदर्भात सर्वोच्च न्यायालयानं आतापर्यंत जो काय वेळकाढूपणा केलेला आहे, या संदर्भात जी अन्याय्य भूमिका आतापर्यंत घेतलेली आहे, त्या अन्यायाच्या संदर्भातल्या पुढच्या अनेक गोष्टी समोर यायला पाहिजे. म्हणजे सर्वोच्च न्यायालयानं पक्षफुटीच्या संदर्भात, आमदारांच्या अपात्रतेच्या संदर्भात, पक्षांतरबंदी कायद्याच्या संदर्भात अशा अनेक गोष्टींच्या संदर्भातले निर्णय दिलेले नाहीत. सर्वोच्च न्यायालयात शिवसेनेच्या संदर्भातला निकाल किंवा प्रकरण प्रलंबित असताना त्या आधीचे जे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश होते रमणा, त्यांनी केंद्रीय निवडणूक आयोगाला त्यात हस्तक्षेप करायला मनाई केली होती. धनंजय चंद्रचूड सरन्यायाधीश झाल्यानंतर त्यांनी ती मनाई उठवली. मग निवडणूक आयोगानं शिवसेनेसंदर्भातला निकाल दिला आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना हीच शिवसेना खरी असल्याचा निकाल दिला. त्यांना नाव दिलं शिवसेना, त्यांना धनुष्यबाण हे चिन्ह दिलं. तशाच पद्धतीनं तोच फॉर्म्युला पुढं sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या संदर्भात वापरण्यात आला आणि या सगळ्या प्रकरणात सर्वोच्च न्यायालय बघत राहिलं. सर्वोच्च न्यायालयानं यात काहीही भूमिका घेतली नाही. खरं तर इथं कायद्याचा अर्थ लावण्याची आणि एकूण त्याचा अन्वयार्थ लावून योग्य तो निर्णय देण्याची, पुन्हा वेळेवर निर्णय देण्याची आवश्यकता होती. पण तो निर्णय न देता दोन वर्षाची पूर्ण कारकीर्द मिळून सुद्धा धनंजय चंद्रचूड यांनी टाळाटाळ केली आणि तो निर्णय न देताच ते निवृत्त झाले. आता मला वाटतं नव्या सरन्यायाधीशांना आता सरळ सरळ जनतेनंच निकाल दिलेला आहे. जनतेनंच sharad pawar आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षांना नकली ठरवलेलं आहे आणि त्यांच्यातून फुटून गेलेल्या लोकांना असली ठरवलेलं आहे. त्यामुळं सर्वोच्च न्यायालयाला आता त्यांच्या बाजूने निकाल देणं सोयीचं होणार आहे. पण या सगळ्यात कायद्यांचं काय होणार आहे, पक्षांतरबंदी कायद्याचं काय होणार आहे, पक्षफोडीचं काय होणार आहे, देशाच्या लोकशाहीचं काय होणार आहे, असे सगळे प्रश्न अनुत्तर अनुत्तरित राहतील. आणि देशाच्या सर्वोच्च न्यायालयानं एकूण आपली जबाबदारी पार पाडण्यासंदर्भात टाळाटाळ केली, कर्तव्यच्युती केली, हे इतिहासात नोंदलं जाईल, हे आपल्याला इथं ठामपणे म्हणावं लागेल. कोणताही विजय झाल्यानंतर ठीक आहे, तो जनमताचा आधार करावा लागतो, जना जनादेशाचा आदर करावा लागतो, पण जर त्या संदर्भात काही प्रश्न असतील तर ते प्रश्नही विचारावे लागतील. म्हणजे जनतेचा कौल आहे तो मान्य आहे असं म्हणून आपण केवळ लोकशाहीचा आदर करतो असं होऊ शकत नाही. त्या संदर्भात जे प्रश्न असतील ते प्रश्न सर्वोच्च न्यायालयाला विचारावे लागतील, त्या संदर्भातले जे प्रश्न असतील ते प्रश्न उपस्थित करावे लागतील. कारण केवळ लाडकी बहीण योजनेमुळं महायुतीला इतक्या प्रचंड प्रमाणात बहुमत मिळू शकेल यावर कुणाचाही विश्वास बसत नाही, महायुतीतल्या लोकांचा सुद्धा विश्वास बसत नाही. शेतकरी सन्मान निधीप्रमाणे नमो शेतकरी सन्मान निधी नावाची त्याच पद्धतीने महाराष्ट्र सरकारने योजना सुरू केली आणि शेतकऱ्यांच्या खात्यात थेट पैसे पाठवायला सुरुवात केली. पण लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस सुद्धा हा मुद्दा होता, त्याचा त्यावेळी परिणाम झाला नव्हता. शेतकऱ्यांना कळून चुकलेलं होतं की आपल्याला वर्षाला सहा हजार देतात आणि आपल्या खिशातून त्याच्या तिप्पट पैसे वेगवेगळ्या करांच्या रूपानं काढून घेतले जातात. हे सरकार शेतकऱ्यांना पटलेलं होतं, कळलेलं होतं. त्याचमुळं महाराष्ट्र सरकारनं शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे दिले तरी सुद्धा शेतकरी एवढे त्या त्याला भुलून त्यांच्या पाठीमागे जातील आणि सोयाबीनच्या भावापासून कापसापर्यंतचे अनेक शेतकऱ्यांचे जे जीवनमरणाचे प्रश्न आहे ते सगळे प्रश्न विसरून हे शेतकरी सरकारच्या बाजूने मतदान करतील हे मान्य होणार नाही, हे पटणार नाही. त्यामुळं या निकालाच्या संदर्भात जरी हा निकाल आलेला असला आणि तो लोकशाही मार्गाने आलेला असला तरी सुद्धा काही प्रश्न उपस्थित या क्षणी करावे लागतील. कारण अनेकदा काय होतं, विजय मिळाल्यानंतर सगळं सगळीकडे चिडीचूप होऊन जातं. म्हणजे अरे इतक्या प्रमाणात लोकांनी निकाल दिलाय तर आता त्याविरुद्ध बोलणं म्हणजे काहीतरी लोकशाही विरुद्ध ठरेल. पण लोकशाहीचं लक्षणच हे आहे की तुम्हा आपल्याला त्या संदर्भात प्रश्न उपस्थित करावे लागतील. एवढ्या प्रचंड प्रमाणात जर हे बहुमत असेल तर मला वाटतं मूळ प्रश्न पडतोय तो यापूर्वी ज्या पद्धतीनं अल्पसंख्याकांच्या संदर्भात प्रश्न उपस्थित होतोय, अल्पसंख्याकांच्या संदर्भात ज्यावेळी प्रश्न उपस्थित होतील त्यावेळी इथं त्यांच्या बाजूनं बोलायला कुणीही असणार नाही. आतापर्यंत मधल्या काळात ajit pawar भारतीय जनता पक्ष शिवसेनेसोबत असताना प्रश्न विचारत होते, त्या संदर्भात काही वेगळी भूमिका घेत होते. मला वाटत नाही यापुढे ajit pawar असा काही प्रश्न निर्माण झाल्यानंतर अल्पसंख्य समाजाच्या बाजूनं किंवा भाजप आणि शिवसेना जी हिंदुत्ववादी भूमिका घेतील त्या हिंदुत्ववादी भूमिकेच्या विरोधात काही भूमिका घेऊन पुढे येतील किंवा मांडतील अशी शक्यता मला नजीकच्या काळात अजिबात वाटत नाही. कारण तो एक त्यांच्यातला आवाज होता धर्मनिरपेक्षतेच्या बाजूने बोलणारा, तो आवाजही आता बंद होऊन जाईल. कारण भारतीय जनता पक्षाची परिस्थिती आता अशी आहे की ते eknath shinde आणि ajit pawar यांना बाजूला ठेवून सुद्धा सत्ता स्थापन करतील. अर्थात तशी ते करतील का हा प्रश्न आहे. मला आता वाटत नाही की एवढ्यात ते तसा निर्णय घेतील. कारण आत्ता नजीकच्या काळात आता इतक्या मोठ्या प्रमाणावर बहुमत मिळाल्यानंतर भारतीय जनता पक्षाचा आत्मविश्वास वाढलेला असणार आहे प्रचंड. त्यामुळे नजीकच्या काळात लगेच ते महापालिकांच्या ज्या रखडलेल्या निवडणुका आहेत त्या घेतील, जिल्हा परिषदांच्या निवडणुका आहेत त्या निवडणुका घेतील आणि त्या निवडणुका mahayuti म्हणून स्वतंत्रपणे एकत्रितपणे लढतील. आणि त्या निवडणुका झाल्यानंतर मला वाटतं जे काही निर्णय घ्यायचे असतील पुढच्या कारभाराच्या संदर्भात ते घेतले जातील. म्हणजे सत्तेतला वाटा असेल किंवा सरकारमधला त्यांचा सहभाग असेल, हा यात यात त्यांना किती महत्त्व द्यायचं दीर्घकाळासाठी याचे निर्णय या निवडणुकांच्या पर्यंत होतील. या निवडणुका होईपर्यंत त्यांना अगदी माफक स्वरूपात मर्यादित प्रमाणात मंत्रिमंडळात प्रतिनिधित्व दिलं जाईल. कारण आपल्याला आठवते की दोन हजार चौदामध्ये ज्यावेळी भारतीय जनता पक्षानं सरकार स्थापन केलं, त्याला आधी राष्ट्रवादीने बाहेरून पाठिंबा दिला, नंतर शिवसेना सहभागी झाली आणि त्यावेळी फक्त शिवसेनेच्या पाच जणांना त्यांनी मंत्रिपद दिले होते. आताही मला वाटतं eknath shinde आणि ajit pawar यांना उपमुख्यमंत्रीपद दिलं जाईल, पण त्यांचे त्यांच्या मंत्र्यांची संख्या अगदी मर्यादित असेल, कारण भारतीय जनता पक्षाचे एकशे तेहतीस लोक निवडून आले आहेत आणि एवढ्या मोठ्या संख्येनं बहुमत मिळाल्यानंतर आणि त्यातला एकही आमदार पाच वर्षात कोणत्याही प्रकारे फुटण्याची शक्यता नसताना भारतीय जनता पक्ष त्या आपल्या जास्तीत जास्त लोकांना मंत्रिपद पद देण्याचा प्रयत्न करील, महामंडळ देण्याचा प्रयत्न करील. त्याचं कारण असं की या निवडणुकीच्या आधी कोल्हापुरातच एकदा अमित शहा एका सभेत म्हणाले होते, आपल्या पक्षातल्या लोकांना काही अनेक पदं किंवा काही देऊ शकलो नाही, पण नजीकच्या काळात, यानंतरच्या काळात आपल्या लोक पक्षाच्या लोकांना काही पदं देण्यासंदर्भात गांभीर्याने विचार केला जाईल. या निवडणुकीच्या निकालासंदर्भात आणखी एक ठामपणे जी गोष्ट डोळ्यांना दिसत होती ती बोलावीच लागेल, कारण या निवडणुकीत पैशांचा प्रचंड वापर झाला आहे. अगदी पैशाचा महापूर आला होता असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. आणि पैशाचा इतका वापर यापूर्वी कुठल्याही निवडणुकीत कधीही झालेला कुणाला बघायला मिळाला नाही. त्यामुळं या निवडणुकीचे निकाल म्हणजे ज्या जो काही झोल असेल तो झोल असेलच, पण त्याही पलीकडं हा पैशाचा अमाप वापर झाल्यामुळं आपण याला हा जनादेश म्हणायचं का धनादेश म्हणायचं असा प्रश्नही पडल्या वाचून राहत नाही, असा प्रश्नही उपस्थित झाल्या वाचून राहत नाही. आणि अशा पद्धतीने जर निवडणुका भविष्यात होणार असतील तर लोकशाही मरणपंथाला लागेल असं मला वाटतं. धन्यवाद.